नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, रात्रीची वेळची व्हिडिओ आहे. तर आपण आपल्यासाठी पिल्लं ठेवलेले आहेत, स्वतः तयार केलेली पिल्लं आहेत. तर ती तुम्हाला आता मी दाखवतो कशा प्रकारे त्यांची वाढ झाली आहे, आपण त्यांना कशा प्रकारे ठेवतो, कसं नियोजन आहे ते सर्व तुम्हाला सांगतो. तर चला पाहूया. तर मित्रांनो, हे बघा, ही पिल्लं दिसत असतील तुम्हाला. आपण सर्व ही पिल्लं आपल्या स्वतःसाठी ठेवलेली आहेत. आता रात्रीची वेळ आहे, तर त्यांना आपण इकडे आतमध्ये ठेवत असतो. इकडे सुद्धा त्यांना खाद्य पाणी सर्व व्यवस्थित आहे. आपण खाली तूस टाकलेलं आहे, म्हणजे लिटर सर्व काय टाकलेलं आहे. तर रात्रीच्या वेळी कसं आपण दिवसभर त्यांना बंदच ठेवतो आणि रात्रीच्या वेळी जेव्हा आपण दरवाजा खोलतो त्यांना पाणी वगैरे टाकण्यासाठी, तेव्हा ते बाहेर येतात. तर त्यांना थोडंसं फ्रीडम म्हणून मिळतं, बाहेर फिरण्यासाठी जागा मिळते. तर असं आपण त्यांना बाहेर येऊन देतो, म्हणजे रात्रीच्या वेळी ते बाहेर फिरतात. तर पिल्लं पाहू शकता, हे बघा भरपूर पिल्लं आहेत. काहीतरी 150 पिल्लं आहेत, 150 पिल्लं पाहू शकता. एकदम चांगली क्वालिटी आहे, मस्त ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. बघा किती मोठी झालेली आहेत. हे बघा, ही काळ्या कलरची तलंग आहे, खूप छान अशी आहे. इथे पिल्लं तुम्ही पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता, एकदम खूप छान अशी पिल्लं आहेत. हे बघा, मस्त चांगल्या प्रकारे त्यांची वाढ झालेली आहे. हे बघा, पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान अशी आहे. आणि मित्रांनो, ही विकण्यासाठी नाही आहेत, आपण स्वतःसाठी आपण पिल्लं ठेवलेले आहेत ही वाढ करण्यासाठी. तर भरपूर अशी मोठी पिल्लं झालेली आहेत, खूप छान अशी. ही बघा, त्यांना बसण्यासाठी आपण जागा पण केलेली आहे. पूर्ण क्वालिटी बघा, ओरिजिनल गावठी कोंबड्यांची क्वालिटी आहे. स्वतः आपण पिल्लं तयार केलेले आहेत, खूप छान अशी झालेली आहेत. हा कोंबडा पाहू शकता, सर्व एकदम छान छान कलर आहे. तिथे तलंग दिसते तुम्हाला छोटीशी, हे बघा, खूप छान अशी झालेली आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी आपल्या पॅरेंट स्टॉक दाखवतो, तिकडे आहे तो. तर चला तिकडे दाखवतो. तर ह्या बघा, आपल्या पॅरेंट स्टॉक आहे हा. डोले चमकतायत, मस्त असे बसलेले आहेत सर्व.
ओरिजिनल गावठी अशा कोंबड्या आहेत, भरपूर अशा कोंबड्या आहेत इथे तुम्ही पाहू शकता. त्या तिकडे भरपूर अशा तिकडे सुद्धा आहेत, तिकडे आहेत, इथे सुद्धा आहेत. ही बघा काळ्या कलरची कोंबडी, भरपूर अशा कोंबड्या आहेत, पूर्ण बसल्या आहेत. हा कोंबडा पाहू शकता तुम्ही, खूप छान असे कलर आहेत त्यांचे. खालती बघतोय तो. हा बघा, हा सुद्धा कोंबडा पाहू शकता तुम्ही. खूप छान अशा आपल्या कोंबड्या आहेत, पॅरेंट स्टॉक आपला. हे बघा, सर्व पिल्लं बाहेर फिरायला निघतायत. जसं जवळ गेलो का लगेच ते आतमध्ये पळतात. हे बघा, सर्व आतमध्ये हे बघा, हे आपले चार आपल्याकडे गिनी फाउल आहेत. त्यांनी अंडे घालायची सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला पिल्लंसुद्धा मिळाली आहेत. आपल्याला माहीत नव्हतं किती दिवसांनी पिल्लं निघत आहेत त्यांची किंवा फुटत आहेत. तर आपण सर्व चेक करून आता त्यांची पिल्लं निघाली आहेत. खूप छान असे आहेत चार. जर कोणाला गिनी फॉलची हे चारीला जर हवे असतील तर नक्कीच आम्हाला कॉल करा. तुम्हाला हे चार गिनी फॉल मी देईन, कारण माझ्याकडे आता पिल्लं झालेली आहेत, ती मोठे मी करीन, हे मोठे झालेले विकून टाकीन. हे अंडे घालतायत, तुम्हाला अंडे घालणारे गिनी फॉल मिळतील. हे बघा, खूप छान असे आहेत. जर कोणाला हवे असतील तर नक्कीच कॉल करा किंवा मेसेज करा. पूर्ण चारी विकण्यासाठी आहेत. तर हे बघा मित्रांनो, पिल्लं सर्व बाहेर मस्त निघाले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.